जाने माझा खुळा. गा बस. माझे गुलाबाचे फुला. मैंने सबको अपना माना, मेरा क्या कसूर है, जो ना चाहे जो ना पाए, दिल कितना मजबूर है, किसे पता है, कौन बताए दिल का क्या. मोबाईल दे तुझ्या इकडं, मोबाईल दे माय. एक गोष्ट सांगणार आहे मी आज live वर.
मला मोबाईल दे.
बोला. नमस्कार गंगाधर दादा.
तुझं झालं, मला थोडा वेळ मोबाईल बघायला.
हो हो, माझी एक गोष्ट झाली ना सांगून तुला देते हा.
हा.
जेवण नाही अजून, थोड्या वेळाने जेवायचं, लगेच नाही. तुमचं झालं का? खूप खूप स्वागत live मध्ये.
अगं तरी दिसतील.
मग मीच दिसते की.
कोण आले तेव्हा याला? सर येतात का लायला?
हे तर नाही देत.
मग
हाय असली वाला ऍक्टर हाय. काय नाही, निवांत.
झोपायचं. कोण आहे असली वाला? तिकडं.
तुमचं लवकर झालं. बाबा तू इथे या.
मला मला मोबाईल.
लवकर झालं म्हणलं तुमचं.
तुझं झालं, मला मोबाईल आजीचा. मम्मीचं झालंच नाही. मम्मीचं झाल्यावर तुला नाही देणार मग.
माझं नाही झालं. हा, माहेरचं घर आहे हे काय.
अगं तुला आपण इथं आलोय. माहेरचं घर आहे.
हो.
काजलच आहे आपलं.
<laughs>
आपलं काजलच आहे.
हो, माहेरी आहे अहो.
नाही
तब्येत नाही बरी ना, मग त्याच्यामुळे आली होती.
नाही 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 नाही
पाहिला होय तुम्ही व्हिडिओ?
नाही नाही.
कमेंट नाही दिसली मला.
काजल आहे, काजल आहे, काजल.
कमेंट नाही दिसली म्हणलं.
काजल आहे, आई, काजल आहे.
हम्म, thank you दादा.
अगं झोपायचंय. झोपायचं हाताला.
हो, बरं सर. पाहिलं पण कमेंट करायला टाइम नव्हता काय तुम्हाला?
झोपा. काय नाही, असंच आपलं सुट्टीला आले. मम्मी तर नेट सगळं संपवलं का काय?
आता काय बरं कवाशी झाली या होय ग?
हॅलो करा.
होय.
आज आता नुसता उड्या मारत असन.
आता का सगळीच पोरा सुद्धा आनंद झालाय.
बोला, काय चाललंय? आज म्हणलं एखादी बोधकथा छान पैकी live वर घ्यावी, सांगावे तुम्हाला एखादी बोधकथा.
बाय सुद्धा सगळ्या सुद्धा मग काम करून म्हणावं आता.
सुखी समाधानी कसं राहावं काय.
माझ्या नाही बाया बरोबरीतल्या कोण्या
काम संपले नाही अहो, चालू होतील आता काम आपले.
आप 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 धबाडीला करतात. माझ्या नाही पोरीला कोण्या.
काय बघायचं आता ह्यात? आणि चार्जिंग बी नाही, स्विच ऑफ व्हायला लागलाय.
एक तापा नाही तीन पोरं झाले पण त्यांचे त्यांनी मिळून माझ्या पोरीचं. आपण काय नाही व्हावं आता आपल्याला काय.
मोबाईल
काम नाही अजून, आता चालू होतील काम घरी गेल्या तोपर्यंत नाही.
आपल्या पुरीला गेली का ते घेऊन?
नाही नाही.
मग काय गरज आहे एवढं ताण काढायची?
काय गरज आहे? काय नाही, काय नाही.
मग
तुमचे काय चाललेत काम?
हो.
एवढा जीवाला त्रास लागून घ्यायचा.
काय गरजच नाही.
तुमची काय चालले काम म्हटलं?
मनीषा सुद्धा ग सपाक दूध होतो मला, तिला नाही नुसती बुकून टाकायची.
कोणाला?
तुम्हाला
काही सुद्धा घेऊ नको तू.
नुसतं बुकू.
जेव तू पोट भरून.
पप्पाला माझ्या हाय का ग का अजून कवा यायचा आणि कवा नाही.
वाडीवरची स्टोरी, वाडीवर स्टोरी,
रविवार दिवशीच होतो उशीर.
अगं त्यात ये नाही बाय काहीच, त्याचं नेट संपलंय.
खाल्लं बी नाही काय. हा? किती पोटात कालवत असेल पोराच्या.
बोला, कोण कोण आहे कमेंट करा.
किती अंधार होतो या जीवन यायचा का नाही?
अगं जेवण यायच्यात ते आय.
यायचा होय.
होय का?
अंधार होतो लेकराला बाहेर यायला.
बरं झालं, पण आता लग्न जमनात अहो आमच्या इकडले तर मला बोलावलं असत.
आता पोरीला कापड न्यावं लागतं नदीला पिंकाच्या चिवळीला आला पश्चात काय करावं तरी
पत्रिकेचं काम तुमच्याकडनं झालं असतं का नाही मग? हम्म.
बटाटा हाय,
लेकराने माझ्या.
बटाटा हाय.
कोण कोण आहे बोला, कमेंट करा पटपट.
मिरची नाही, मिरची नाही, मिरची नाही.
खूप दिवसातून आज शेतकरी कन्याचं live आहे, गावाकडील जीवन.
आता मिरचीची भाजी केली असती. आशा अंकुर नाव आहे हॉस्पिटलचं, नरोड्याचं, बारामतीत.
काय ना.
आशा अंकुर.
होय ना?
होय.
आहेत अहो, पण कसं आता आमच्या इकडं तर नाहीच. काय माहिती असले तरी पण पण आमच्यातली तर कुणाची
एकटाच लागतो का तिघं बी असते ते?
बहीण बायको.
जमाना ते लग्न अवघडच झाले.
हो. आपले तिघच असतात ना.
कोण कोण आहे नवीन सांगा, कमेंट करा ना.
मला तरी तू पण नादी लागू नको. तू जर देवांच्या खंडोबाच्या नादी लागशील तर तुझा संसार व्हायचा नाही, माझा संसार व्हायचा नाही.
खरं
माझ्या संसारात माती कालवू नको.
मम्मी इकडे बघ की.
सगळं बानू खरं सांगते.
हम्म.
मी पण लहानपणापासून देवाची सेवा केली.
कोण कोण आहे करा की कमेंट. पिल्या तुला झोपायचं नाही?
एवढं सोयाबीन टाकून द्यायचं आलं का नाही आता? हो, कशाचं काय आलं.
हो, मुली नाहीत भेटत अहो, अवघड झाले मुलींचं. दुसरं कोण आहे कमेंट करा की.
मग लाकूड दुधाला पुन्हा उघडं करून ठेवलं.
आता काय
काय
आजी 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 आजी.
आता जाईल तिथं, नाही तर कुणी जाईल डायरेक्ट रातचं झोपाय दवाखान्यात.
शंभू शंभू दृष्टी आजी.
काय नसलं तरी पारीनच दाखवाय. पारी फोन केला असेल लगेच गेली असेल.
आजी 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 आजी.
आंबल्याला झाला पोरगा, भजीला झाला पोरगा.
काय बघताय आपा? मालिका बाई. हे तर चांगलं दिसतंय ना आप्पा?
B O D H Marathi.
एवढ्या लवकर म्हणलं नाही जेवत मी. जेवण उशीर असते.
For a natural glow.
आता येतोय का आवाज? हम्म हम्म. कसे आहेत सगळे घरचे? कसे आहे तुम्ही सगळे? कोण कोण आहे प्लीज कमेंट करा. एक जण कमेंट करते, बाकी सगळे बघत बसलेत.
चला मी एक बोधकथा सांगते आज. बोधकथेचा live घ्यावं म्हटलं एक. यश कसे मिळवावे. खूप दिवसापासून शोधत होती पण सापडले आज. हाय गजेंद्र मोरे, welcome. ऐकायचे का? छानपैकी आहे अहो. कमेंट करा पटपट. ऐकायचे असेल तर सांगते. ओके. मुलाचे आहे पण त्या मुलानंच यश मिळवण्यासाठी काय काय केलं त्याच्याबद्दलचे आहे. एका राजू नावाच्या मुलाची शाळेत असतानाची ही गोष्ट आहे. त्यावेळी राजूची उद्या परीक्षा असते, पण राजू अभ्यास न करता एका मंदिरात जाऊन बासरी वाजवत बसलेला असतो. त्याचे मित्र त्याला शोधत येतात आणि म्हणतात, कुठे गेला हा, कुठे गेला? शोधत येतात म्हणतात आणि त्याला ते सापडतो. मग त्याला म्हणतात, अरे राजू, उद्या आपली वार्षिक परीक्षा आहे आणि तू अभ्यास करण्याऐवजी येथे येऊन बसलास. फक्त बघत येऊन बसले, इथे बासरी वाजवत बसलास, अभ्यास नाही काय नाही, उद्या परीक्षा आहे आपली, तू कसा पास होणार? तेव्हा राजू म्हणाला, अरे मित्रा, उद्याची परीक्षा आपण वर्षभर काय केले आहे याची आहे, मी आज काय करतो याची नाही. वर्षभर तुम्ही काय प्रयत्न केले त्याची परीक्षा एका दिवशी असते. तात्पर्य एवढंच की कसं आहे, केव्हाही एका दिवसात यश प्राप्त होत नाही. त्यामुळे कोणत्याही क्षेत्रात यश मिळवायचं असेल तर सुरुवातीपासून कष्ट केले पाहिजे. कष्ट केले तर नक्कीच कुठे ना कुठे यश त्याचं भेटणार आहे. हॅलो, कोण कोण आहे? आवाज येतोय का माझा? माझा आवाज येतोय का? Thank you. कष्ट केलेलं त्याच्यानंतर फळ भेटणारच आहे. पण माणसांना कसं वाटतं, आज कष्ट केलं की उद्या लगेच त्याचं काहीतरी भेटायला पाहिजे, किंवा असं वाटतं आज तूप खाल्लं की रूप येत नाही, हे तर सगळ्यांनाच माहिती आहे. मग आज आपण कष्ट करतोय त्याचं कधी ना कधी चीज होणारच आहे. पण लगेच माणसांना आता केलं की लगेच त्याचं उत्तर पाहिजे, लगेच त्याचं ते जे काही केलंय ना त्या कामाचं लगेचच पाहिजे, असं असतंय का? त्याच्यासाठी थोडासा वेळ द्यावा लागतो, थोडंसं कष्ट घ्यावं लागतं, थोडंसं त्यात सातत्य ठेवायला लागतं, तेव्हाच ते साध्य होतंय. आणि कोणतीही गोष्ट एका दिवसात भेटत नाही, त्याच्यासाठी कष्ट करावे लागतात, वेळ द्यावा लागतो.
आज नाही उद्या नाही कधीतरी आपल्या लाईव्हला पण माणसं येतील. काय झाले, मी आता या महिन्यामध्ये खूप दिवस घालवले, खूप दिवस माझं live झालं नाही, त्याच्यामुळं लोक यायला थोडेसे कठीणच आहे. आता जेवढं लाईव्हला सा सारखं सारखं घेईन तेवढं सारखं सारखं येणार आहे. आणि आता एखादी एखादी बोधकथा त्याच्याविषयी काही दोन चार शब्द असं बोलणार आहे, त्यामुळं live आपलं थोडंसं चांगलं वाटेल है ना. त्याच्यामुळं मग हळूहळू होईल सगळं. थेंब थेंब तळे साचे, बरोबर. ते कळलं त्यालाच कळलं. एखादी आपण बिझनेस स्टार्ट केला किंवा एखादं काम चालू केलं, काही पण असू द्या, आपण जे काही करतोय त्या ह्याच्यामध्ये आपण तीन महिने म्हणजे एक हजार दिवस देणं हे त्याच्या त्याचं म्हणजे म्हणतात ना, तेवढा काळ त्याला दिला ना तर आपण त्या तीन महिन्याच्या दुसरा दिवस जेवढा येईल, त्या तीन महिन्यानंतर जो पहिला दिवस येईल ना त्यावेळेस आपण सक्सेसफुलच असणार. आ हाय ना तिथंच. त्याच्यामुळं आज काम हातात घेतलंय तर ते लगेच उद्या सोडायचं नाही, कारण आपण जर ते काम व्यवस्थित समजून घेतलं, आपलं म्हणून केलं तर ते काम साध्य होणार आहे. आणि त्याच्यातून जे काय आपल्या डोक्यामध्ये आपण ठेवलेलं असतं, आपण हे काम चालू केल्यानंतर आपल्याला काहीतरी भेटणार आहे, ते भेटून जातं. मध्येच बंद केलं तर काहीच नाही भेटणार आहे. तसंच आहे प्रत्येक कामाचं, तसंच आहे. मी साताऱ्यावरून बोलते, तुम्ही कुठून? हो, भरपूर मेहनत घ्यायची आपल्याला, इथं पण सक्सेस होऊन दाखवायचं आहे. यूट्यूबवरती आपले एक शंभर के सबस्क्रायबर लवकरात लवकर कंप्लीट करायचे आहेत. फक्त असं आहे थोडासा वेळाचा प्रॉब्लेम आहे आणि इथं नेटवर्क इश्यूचा पण थोडासा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं मला लाईव्हचं काही जमत नाही आहे. त्याच्यामुळं थोडंसं मग लेट होतं, एवढंच होते. कोल्हापूरवरून आहेत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. कोण कोण आहे सर्वांनी सांगा. असाच एखादा विषय घेऊन घेऊन आपण live घेऊ, म्हणजे आपल्या लाईव्हला पण माणसं येतील, सबस्क्रायबर वाढतील, आपले लाईक वाढतील आणि आपल्या ताईला चांगला प्रतिसाद भेटेल. त्याच्यामुळे आपण असंच हळूहळू पुढे जाणार आहोत. एका दिवसात काहीच होणार नाही, त्या तर आपण आताच पाहिले त्या बोधकथेच्यामधूनच. कारण कसे, जेवढा प्रयत्न कराल कराल तेवढं यश भेटत जाईल. त्याच्यामुळं सातत्य ठेवायचे, हेच फक्त लक्षात ठेवायचे. मी पण ठेवते, तुम्ही पण ठेवा आणि असाच सपोर्ट करत राहा, बाकी काही नको. मेहनतीला यश मिळणारच आहे ताई. हा, thank you. येणार यश, तुमच्या आशीर्वादाने सगळं व्यवस्थित होणार आहे. कोण कोण आहे प्लीज कमेंट करा. एक दोन जण कमेंट करून कसं चालेल, सगळ्यांनी कमेंट केली पाहिजे ना.
आणि आपले व्हिडिओ आवडत असतील तर शेअर पण करत जा. येतील आज तीन आले तर उद्या तीस येतील, परवा दिवशी तीनशे येतील, त्याच्यानंतर कितीतरी येतील. फक्त करत राहायचं, कधी काय येईना. कारण माझ्या लाईव्हला भरपूर लोक येत होती. माझे एक तासामध्ये चांगले लोक बघत होते लाईव्ह, पण आता माझंच त्याच्यामध्ये सातत्य नाही, त्याच्यामुळं थोडंसं मग आता त्याच्या पण फरक पडला ना. हो, सदैव राहू द्या. Thank you so much. सदैव आशीर्वाद राहू द्या असाच. ज्याला ऐकायचंय, ज्याला समजून घ्यायचंय त्याला समजतच. शेतकरी जीवन सगळ्यांना माहिती आहे कसं असते. कधी वेळ भेटतो, कधी भेटत नाही, असंच असते. नंतर आपलं कसं थोडंसं लहान मुलंही असल्यामुळं पण नाही भेटत एवढा वेळ. सारखं हे ते चालू असते, त्याच्यामुळं मग असं आपलं कधीतरी यायला होतंय ना. पण मला कंटिन्यू करायचं चालू, पण काय माहीत कधी होणार कंटिन्यू चालू माझं live. Thank you दादा. असा सपोर्ट करत राहा. एक जण बोललं तर इतकं भारी वाटतं, शंभर जण बोलले तर किती भारी वाटून द्या. <laughs> वाट बघते एवढ्या लोकांनी बघावं, एवढ्या लोकांनी बोलावं, खरंच. करत तर राहणारच आहे, तुम्ही सगळे आहेतच की सपोर्टला. तुम्ही कुठले दादा? कसे आहेत सगळे तुमचे? हॅलो, आवाज येतो का? आवाज येतो का आवाज? ओके. असेच राहा सगळे चांगले, आपल्या ताईला सपोर्ट करत राहा बस. येतील हळूहळू हळू येतील लोक. आज खूप दिवसातून घेतलंय ना मी लाईव्ह, त्याच्यामुळं मग थोडंसं आपल्याला कमी व्ह्यू आले. हळूहळू करी.
मम्मा.
आव ग.
मम्मा, तुझं झालं मोबाईल देते का?
बैलगाडी शर्यत live. हे काय बोलताय तुम्ही? कुठून आहे तुम्ही?
मम्मा, तुझं live झालं, मला मोबाईल दे.
हो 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 देते. हो ना, हो नक्कीच.
जे
कोण आहे ना त्यांनी आता परत कमेंट केली ना ते ब्लॉक होईल. आता फक्त मी डिलीट केली, नंतर ब्लॉक होऊन जातं. परत यायला भेटणार नाही लाईव्हला कधीच आमच्या.
मम्मा,
बोला बोला पटपट.
झोपायचं.
हम्म. हो. काठी ठेवून तिकडे झोपायला चला, मी तुला झोपावते चल.
मम्मा, मोबाईल देते का मला?
माझं live झाल्यावर देते की. live झाल्यावर.
फोन करायचा
तुझं झालं होय काम? तुझं काय करायचं ते गेलं होय? काय करायचं?
मला ते
जेवायचं.
इकडं मोबाईल चार्जिंग नाही.
तुझा नाही चार्जिंग, तुझा स्विच ऑफ व्हायला लागला. हे मी आप्पाचं लावते चार्जिंग.
मम्मी, मम्मी, ही कुणाचा आणि कुणाचा पाय आहे?
बालनूचा कोणाचा तरी आहे.
आ
बालनूचा आणि कोणाचा तरी आहे.
ए, ही बालूचा आणि ही तुझा आहे बाळा.
बरं असू दे. अहो लावते चार्जिंगला.
तू म्हणले मला
अरे आप्पांचा लावते, आप्पांचा.
मोबाईल.
ये इकडं तू माझ्यापाशी चल. हम्म चल झोपा इथं माझ्या दादाला बोपो आला. हम्म बोप ग माझ्या बाबला.
कुठे आहे ग?
मला नाही माहिती. बोला बोला, कोण कोण आहे?
गॅसवर गॅसवर आहे का बघ गॅसवर.
पट बोला.
तिथं असतं का गॅसवर म्हणल्यावर?
कमेंट करा जा पटपट पट, असं ना करा जाऊ गप्प.
भांड्यात बघ इथं आहे का?
कमेंट केल्यानंतर बोलायला येतं का नाही? आ
जा.
आज खूप दिवसातून मी यूट्यूबवरती live घेतले आणि मला टाईम भेटेना एवढं झालं फक्त, त्याच्यामुळं मला live घेता येणार नाही. पण घ्यायचं आहे आपल्याला चॅनल लवकर मॉनिटाईज करायचं आहे, लवकर आपल्याला पुढं जायचं आहे, त्याच्यामुळं वेळ काढला पाहिजे आहे का नाही?
शेतात आता सध्या तर कांदाच याव. कांदा काढायला आलाय, गहू काढून टाकला तर कांदा काढायला आलाय. मग नंतर आपले उन्हाळ्यात कोथिंबीरचं नियोजन असतं. उन्हाळ्यात आपली कोथिंबीर असते ना, ते कोथिंबीरीचे पण व्हिडिओ टाकणार आपण, कधी करायची, कसं नियोजन कसं केलं पाहिजे सगळं.
नको ना ते म्हणत.
हाय सानू, बोल. कुठं आहे तू? कुठं आहे तू? काय नाही, बसले.
सानू पिंकामा
बसले अगं मी.
पिंक पिंकमा पिंक तुली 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 तुली.
होय का? मी पण इथंच आहे अगं, मी पण इथंच आहे. तू कस काय इकडं आली? मी पण इथंच आहे. कोण कोण आहे प्लीज कमेंट करा. तू कस काय आली म्हणलं, काय कामानिमित्त?
कोण आहे ग बाई?
गुढीपाडव्याला इतक्या लवकर लवकर आली गुढीपाडव्याला. पहिला गुढीपाडवा आहे का तुझा? सण आहे आय.
कोण?
सानी ही का गा ही अं, नाही का काय ग ती?
हं?
हा.
ते आली.
हा, बरं झालं लवकर आलीस.
बोलते होय तुला.
हो.
कसं काय?
येते की माझ्या लाईव्हला मी आज लय दिवसात ना अगं, आज युट्यूबवरती लाईव्ह घेतलं या. खूप दिवस झालं युट्यूबवरती लाईव्ह घेणं झालं नाही. माझ्या सर्व बंधू भगिनींना या भावाचा जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार दादा, खूप खूप स्वागत लाईव्ह मध्ये.
आजी आम्हाला तिकीट.
खूप खूप स्वागत. लाईक करा पहिले सगळे. किती उशीर झाले वाट बघते, कोणी आहे ना आपल्या लाईव्हला. सगळे विसरले काय ताईचं लाईव्ह? विसरले का काय सगळे? मेसेज नाही पडला तुम्हाला लाईव्ह आले म्हणून? नोटिफिकेशन नाही आलं तुम्हाला? हो ना, काय करता, वेळ नाही भेटला, तब्येत बरी नव्हती त्याच्यामुळं मग असंच.